गडचिरोलीचा चेहरा झपाट्याने बदलत असून औद्योगिकतेसोबत आता आरोग्य क्षेत्रातही क्रांती घडतीये आणि त्यातून जागतिक दर्जाच्या आरोग्य सेवा दक्षिण गडचिरोलीत उपलब्ध होणार असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अहेरी येथे शंभर खाटांचा महिला व बाल रुग्णालयाचं लोकार्पण आणि सिरोंचा येथे Ruby Hospital and Wellness Private लिमिटेडच्या अत्याधुनिक तीनशे पन्नास खाटांचं हॉस्पिटल आणि कॉलेज कॅम्पस प्रकल्पाचं भूमिपूजन आज संपन्न झाले. यावेळी राज्याचे वित्त आणि नियोजन, कृषी मदत व पुनर्वसन, विधी व न्याय, कामगार राज्यमंत्री तथा जिल्ह्याचे सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी, नक्षलविरोधी अभियानाचे विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील, जिल्हाधिकारी अविश्रांत पंडा, आमदार धर्मराव बाबा आत्राम, आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास गाडे, सहाय्यक जिल्हाधिकारी कुशल जैन, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर माधुरी किलनाके, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रताप शिंदे प्रामुख्याने उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस पुढे म्हणाले की गडचिरोली जिल्ह्याचा आजचा दिवस आरोग्य क्रांती दिवस म्हणून नोंदवला जाईल, कारण येथे औद्योगिक विकासाबरोबर आरोग्य सेवेतही क्रांतिकारक बदल घडतायत. अहेरी येथील शंभर खाटांचं महिला व बाल रुग्णालय हे खासगी रुग्णालयांनाही लाजवेल इतके आधुनिक बनले असून येथे मातृत्व, बाल आरोग्य आणि कुपोषणग्रस्त बालकांसाठी सर्व आधुनिक सुविधा उपलब्ध आहे. यासोबतच भामरागड तालुक्यातील कोटी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची मुख्य इमारत, जरावंडी आणि ताडगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे श्रेणीवर्धन, फेंगुनूर उपकेंद्र आणि रेगडी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतींचेही लोकार्पण करण्यात आले. तसेच चारमोशी, मुलचेरा, एटापल्ली, भामरागड, धानोरा, कुरखेडा, कोरची आणि सिरोंचा या तालुक्यातील नव्या सार्वजनिक आरोग्य पथकांचं उद्घाटनही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. त्याचप्रमाणे सिरोंचा तालुक्यातील राजेश्वरपल्ली येथे Ruby Hospital and Wellness Private लिमिटेडच्या प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा पार पडला. मुख्यमंत्री म्हणाले की रुबी हॉस्पिटल हे जागतिक स्तरावरील रुग्णांची सेवा देण्यासाठी ओळखले जाते आणि आता याच दर्जाच्या सुविधा गडचिरोलीत उपलब्ध होणार आहे. त्यामुळे गडचिरोलीतील रुग्णांना उपचारासाठी नागपूर, पुणे किंवा मुंबई गाठायची गरज उरणार नाही. विशेष म्हणजे महाराष्ट्र, तेलंगणा आणि छत्तीसगड या तीन राज्यातील रुग्णांना अत्याधुनिक सेवेचा लाभ घेता येणार आहे. या रुग्णालयात महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत आता वाढवून दोन हजार चारशे आजारांवर मोफत उपचार मिळणार आहेत. हॉस्पिटलसोबतच येथे वैद्यकीय आणि नर्सिंग कॉलेज तसेच शाळाही सुरू होणार असल्याने स्थानिक युवक युवतींना प्रशिक्षण आणि रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतील, असे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. गडचिरोलीच्या सर्वांगीण विकासावर बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की लोह प्रकल्पामुळे गडचिरोली जिल्हा देशातील स्टील हब बनतोय, पण या औद्योगिक विकासासोबतच गडचिरोलीला ग्रीन हब बनवायचे, त्यासाठी पाच कोटी झाडांच्या लागवडीचा निर्णय घेण्यात आला आहे. दळणवळण सुधारण्यासाठी पाचशे कोटी रुपयांचे रस्ते मंजूर करण्यात आले असून पूल आणि नाले बांधकामाची कामही वेगाने सुरू आहेत. या प्रसंगी महिलांसाठी राखीव तीन टक्के निधीमधून तीन कोटी फिरता निधी प्रतिगट रुपये एक लाख प्रमाणे मंजूर करण्यात आला आहे. सदर फिरता निधी वितरण शुभारंभ मुख्यमंत्री यांच्या हस्ते अहेरी तालुक्यातील बिरसा मुंडा महिला बचत गट राजाराम गटाला देऊ करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली गडचिरोली जिल्ह्यात विकासाची गती वाढली असून मागील अर्थसंकल्पात केवळ गडचिरोलीलाच पाचशे कोटी रुपयांचा निधी मिळाल्याचं सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी सांगितलं. ते म्हणाले, जिल्ह्याचा समावेश राज्यातील पहिल्या दहा प्रगत जिल्ह्यात व्हावा यासाठी उद्योग, आरोग्य आणि महिला सक्षमीकरण या त्रिसूत्रींवर आधारित विकासाचा आराखडा राबवण्यात येतोय. महिला सक्षमीकरणासाठी जिल्हा नियोजन समितीच्या महिलांसाठी राखीव निधीतून तीन कोटी रुपयांचा फिरता निधी मंजूर करण्यात आला असून प्रत्येक बचत गटाला एक लाख रुपये दिले जातील. गडचिरोलीत यशस्वी ठरलेलं हे मॉडेल आता संपूर्ण राज्यात राबविण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी आमदार धर्मराव बाबा आत्राम यांनी मनोगत व्यक्त करताना अहेरी क्षेत्राच्या विकासासाठी मुख्यमंत्री यांच्याकडे विविध मागण्या मांडल्या. जिल्हाधिकारी अविश्रांत पंडा यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाची माहिती दिली. याप्रसंगी विविध लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.